जय किसान खासगी बाजारात गेल्या अनेक वर्षांपासून बेळगाव शहरातील Goan district vegetable producers cooperative society limited, Belgaum wholesale vegetable cooperative society limited, Kamat Galli, Kapilnath credit सौहार्द सोसायटी यांनी शेतकऱ्यांच्या ठेवींची फसवणूक केली असून त्या रकमेची परतफेड होईपर्यंत कायदेशीर लढा सुरू ठेवला जाईल, असे Rajkumar Topannavar यांनी सांगितले. रविवारी कन्नड साहित्य भवन येथे आयोजित बैठकीत त्यांनी बोलताना सांगितले की शेतकऱ्यांच्या ठेवींचा गैरवापर करणाऱ्या Goan district vegetable producers cooperative society limited, Belgaum wholesale vegetable cooperative society limited, Kamat Galli आणि कपिलनाथ क्रेडिट सौहार्द सोसायटी, माधव रोड यांच्यावर कारवाई होण्यासाठी ठाम कायदेशीर लढा दिला जाईल. प्रामाणिक शेतकऱ्यांनी खासगी बाजारातील व्यापाऱ्यांवर ठेवलेला विश्वास फोल ठरवणाऱ्यांविरुद्ध लढा देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
Belagavi नगर और बेलगावी तालुका में जितने भी हमारे डिपॉजिटर्स हैं, जो Kapilnath credit Sauhard society, the Belgaum district vegetable growers sellers and purchasers cooperative society, Belgaum wholesale vegetable merchant multipurpose cooperative society, Jai Kisan wholesale vegetable merchant association और संकल्प क्रेडिट सोसाइटी, ये पांच सोसाइटी में बेलगावी तालुका और बेलगावी नगर के जो किसान हैं और जो हमारे लोग हैं और जो छोटे व्यापारी है, ये जो डेली जो कमाते थे उसको कुछ सेविंग्स करने के लिए इन पांचों सोसाइटी में इन लोगों ने अकाउंट खोलकर कुछ अमाउंट डिपॉजिट किया था, सेविंग्स किया था और कुछ इन्वेस्टमेंट किया था. ये जो पांचों सोसाइटी के जो डायरेक्टर्स हैं, इन लोगों ने इसमें बहुत सारे डायरेक्टर्स ऐसे हैं जो तीनों सोसाइटी में या चारों सोसाइटी में या पांचों सोसाइटी में, यानी कि ये लोग हैबिचुअल ऑफेंडर्स हैं. मैं सभी को नहीं बोल रहा, कुछ डायरेक्टर्स ये लोग हैबिचुअल ऑफेंडर्स हैं. इन लोगों ने हर एक सोसाइटी में डिपॉजिटर्स को ठगा है, उनका पैसा लूटा है. और ये जब भी ये जो गरीब लोग थे, जब जाते थे वो सोसाइटी में पैसे लेने के लिए, तभी इन पर प्रेशर लाकर इनको पैसा नहीं दिया है. बहुत सारे लोग जो हमको आके मिले हैं, उन्होंने बोला है कि वो इंडिविजुअली इनके ऊपर कंप्लेंट किया था, लेकिन कोई रिजल्ट आया नहीं है. तो उसके लिए हम लोगों ने सोचा है कि हम सब लोगों को मिलाकर एक बड़ा फोर्स बनाकर इनके खिलाफ हम लोग मुहिम छेड़ेंगे और इन सब लोगों को न्याय मिले, इनका पैसा इनको वापस मिले, इनका प्रिंसिपल अमाउंट के साथ इंटरेस्ट अमाउंट भी मिले, क्योंकि बहुत ये सभी डायरेक्टर्स बेलगाम के ही है, इनके पास बहुत पैसा है. ये जो पैसा इन लोगों ने ठगा था, उस पैसे से इन लोगों ने बहुत सारा प्रॉपर्टीज बनाए. गवर्नमेंट को इन सब प्रॉपर्टीज को कब्जा करके, लिक्विड करके इन सभी डिपॉजिटर को वापस पैसा मिले, ऐसा हमारा प्रामाणिक प्रयत्न रहेगा.
सामाजिक कार्यकर्ते सुजित मुळगुंद यांनी सांगितले की शेतकरी आणि जय किसान खासगी बाजारातील व्यापारी मागील 10-15 वर्षांपासून या सोसायट्यांकडे आपले ठेवीचे पैसे मागत आहेत.
काही व्यापारी लोक, त्याचप्रमाणे काही इन्व्हेस्टर्स, हे सगळे आपण जमलो आहोत. म्हटलं तर बेळगावमध्ये असणारे 4 सोसायटीमध्ये जे काही तुम्ही तुमचा पैसे ठेवला होता ते पैसे आता बुडून गेले असं सर्व लोकांना माहीतच आहे. त्याचबद्दल हे बुडून जायला कारणीभूत कोण आहे त्यांच्यावरती ऍक्शन करून तुमचे पैसे तुम्हाला परत मिळवण्यासाठी हे आज सभा बोलवण्यात आलेली आहे. खूप लोकांनी आता कोट्यवधी पैसे याच्यामध्ये गुंतवलेले आहे त्या सोसायट्यांमध्ये, परंतु ते डायरेक्टर लोकांचा ज्यावेळी एफडीचा ड्यू डेट येतोय, मॅच्युरिटी होते, त्याच्यानंतर विचारला गेल्यानंतर त्यांनी उद्या या परवा या असं करून पुढच्या आठवड्यात या असं करून ढकलत गेलेले आहे. 10-15 वर्षापूर्वी ठेवलेले पैसे पण आजपर्यंत त्यांना मिळालेले नाही आहे. त्यासाठी परत काही लोक शेतकरी विचारल्यानंतर थातुरमातुरचं असं उत्तर देऊन आणि त्यांच्याकडला असलेले ओरिजिनल सर्टिफिकेट आपल्याकडे ठेवून घेऊन झेरॉक्स त्यांना देण्यात आलेला आहे. हे सर्व पण आपण आता कंप्लेंट पण ऐकलेलं आहे. खूप लोकांची आता जे काही आता पैसे बुडलेले ते आता तुमचं मिळवण्यात तुमचा हक्क आहे. तुमचे जे काही तुम्ही परिश्रम करून तुम्ही कष्टाने मिळवलेले जे पैसे आहे ते आता परत मिळवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे व्याजासकट. आम्हाला माहिती असलेला गोष्टी म्हटलं तर काही सोसायटीमध्ये 4 कोटी बुडवले, काही कुठल्या एक काही सोसायटीमध्ये 7 कोटी आणि कुठल्या तरी सोसायटीमध्ये एक 10 ते 15 कोटी रुपये असं झालेलं असं आम्हाला ऐकण्यात आलेलं आहे. आणि मी बेळगावमध्ये जे काही आता डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं जे काही आता ऑफिस आहे जक्कीनहंडमध्ये, तिकडे पण आम्ही राजीव सर आणि हे सिद्धगौडा सर आमचे एक जे टीम आहे ते आपण जाऊन त्यांना जॉब पण विचारलं होतं मागच्या आठवड्यात. जे लोकांचे पैसे आता बुडवलेले आहेत, काही लोकांची कंप्लेंट पण त्याच्यामध्ये आहे, परंतु अजूनपर्यंत त्याच्यावर ऍक्शन का नाही आणि एवढं संत गतीने काम सुरू का आहे? आता त्याच्यामध्ये काही लोक मेलेले आहेत पण म्हणतात डायरेक्टर मध्ये, मग मेले म्हणतात तर ते काय आता काय जे लोक एफडीएल किंवा मेलेल्या लोकांचे ते काय आता सगळं त्यांचं काय काय आहे ते सगळं आणून त्यांचं जबाबदारी आहे, ते जबाबदारी आहे DR office वाल्यांची. त्यांच्या अंगावरती सगळं दुसऱ्यांच्या अंगावरती टाकणे त्याचं हे नाही आहे. कोट्यावधी अमाऊंट बुडलेला आहे. पुढे येता काळात आता आज आम्ही पोलीस कमिशनर साहेबांना हे संबंधित जे काही इलाका असते तिकडे पाठवण्यासाठी आपण त्यांना एक निवेदन पत्र पण आपण देत आहे. याच्यामध्ये खूप लोकांना म्हटलं तर FD चे पैसे आणि RD recurring deposit ते आहेत आणि काही लोकांचे SBI मध्ये ठेवलेले पैसे पण कोणाला मिळाले नाही, ते सगळं परत मिळवून द्यायचं व्याजासकट म्हणून आपण त्यांना एक मेमोरंडम आम्ही द्यायचं आहे. त्याच्यानंतर आम्ही हा एक पत्र आहे ना, ते कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री व कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे कर्नाटक राज्याचे गृहमंत्री आणि कोऑपरेटिव्ह सोसायटीचे जे काय सहकार मंत्री असतात त्यांना आणि आमचे बेळगावचे जे काय जिल्हा उस्तुवारी व PWD चे मिनिस्टर त्यांना व बेळगावचं जे उत्तरचं आमदार आहेत त्यांना व कर्नाटक राज्याचं चीफ सेक्रेटरी व त्याचप्रमाणे income tax department, Delhi income tax department, DG income tax म्हणून असतं बेंगळुरू तिथे, त्याचप्रमाणे बेळगावचा मान्य जिल्हाधिकारी व मान्य पोलीस कमिशनर हे सर्व लोकांना आपण हे कॉपीज पाठवत आहे. म्हटलं तर हे सर्व लोकांना समजून आलं पाहिजे की इतक्या लोकांचा इतकं सोसायटी बुडून इतके पैसे आता ते फोरफिट करून त्यांनी शेतकऱ्यांना डिपॉझिटर्सना धोका दिलेला आहे, फसवणूक केलेला आहे. त्या संदर्भात ऍक्शन घेऊन त्याचा जे काही मालमत्ता आहे, जे लोक डायरेक्टर आहेत ते सर्व लोकांचा मालमत्ता तुम्ही ऑक्शन करा, जप्त करा आणि सर्व लोकांचे पैसे वापस त्यांना मिळवून द्या म्हणून असं आमचा डिमांड राहणार आहे. हे सर्व तुम्हाला सांगू इच्छितो.
भारतीय कृषक समाजाचे राज्याध्यक्ष सिद्धगौडा मोदगी म्हणाले की Goan district vegetable producers cooperative society limited, Belgaum wholesale vegetable cooperative society limited, Kapilnath credit सौहार्द सोसायटी यांनी शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केले आहेत.
ಇದೊಂದು ಮಹತ್ವವಂತ ವಿಷಯ. ಈಗಾಗಲೇ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ ಗ್ರೋವರ್ ಸೊಸೈಟಿ 2022ರಲ್ಲಿ ನಾನು APMC ಆವರಣ ಧರಣಿ ಕೂತಾಗ ಒಂದು ಹಂತಕ್ಕೆ ಬಂದು ತಲುಪ್ತಾ ಇದೆ. ಇದ್ರ ಜೊತೆ ಇನ್ನೂ 5 ಸೊಸೈಟಿಗಳಲ್ಲಿ ಅವರು ಅವ್ಯವಹಾರ ಮಾಡೋದ್ ಬಗ್ಗೆ ನಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ಬಂದಿದೆ. ಮೊನ್ನೆ ಶುಕ್ರವಾರ ಸಹಕಾರ ಸಂಘಗಳ ಉಪನಿಬಂಧಕರಿಗೆ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಬಹಳ ಮುತುವರ್ಜಿ ವಹಿಸಿ ರೈತರಿಗೆ ಬಹಳ ತೀವ್ರ ಸಂಕಷ್ಟದಿಂದಾಗಿ ನೀವು ಬೇಗನೆ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಒತ್ತಡವನ್ನು ಮಾಡಿದೆ. ಅದ್ರ ಜೊತೆ ಇನ್ನೂ 4 ಸೊಸೈಟಿ ಈಗೇನ್ ನೀವು ಬಂದಿದ್ದೀರಿ, ಇನ್ನು ನೀವು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಸದಸ್ಯರು ನೀವು ಬರ್ಬೇಕು. ಯಾರು ನಾವು ಮನ್ಯಾಗ ಕೂತೀವಿ, ಅವ್ರು ಮಾಡಿದ್ ನಮಗ್ ಬರ್ಬೇಕು, ನೀವು ಮಾಡಿದ್ ನಮಗ್ ಬರ್ಬೇಕಂತ ನಿಮ್ ಹಣ ಸಿಗುದಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಿಯಮಾವಳಿಗಳು ಬಹಳ ಅಡಚಣೆ ಮಾಡ್ತವೆ. ಈಗಾಗಲೇ ಈ ಎಲ್ಲಾ ಸಂಸ್ಥೆಗಳಲ್ಲಿ ಯಾವ ಸರ್ಕಾರಿ ಸಹಕಾರ ಸಂಘದ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಸಾಥ್ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅಥವಾ ನಿನ್ನೆ ಇವತ್ತು ಪೇಪರ್ದಾಗ ತಾವೆಲ್ಲ ಗಮನಿಸಿರ್ಬೇಕು, ಸಹಕಾರಿ ಸಂಘಗಳಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಉದ್ಯೋಗಿಗಳು ಕೂಡ ಲೋಕಾಯುಕ್ತ ಮತ್ತು ವಿಚಾರಣಾ ಸಂಸ್ಥೆಗೆ ಆಧುನಿಕ ಒಳಪಡ್ತಾ ಅನ್ನುವಂತ ಒಂದು ಹೈಕೋರ್ಟ್ ಆದೇಶ ಕೂಡ ನೀನು ಮಾಡಿದೆ ಮೊನ್ನೆ. ನೀವು ಇದೇ ರೀತಿ ದುಡ್ಡು ಕೊಡೋದ್ರಿಂದ, ಠೇವಣಿ ಇದ್ದಿದ್ರಿಂದ ನೀವು ಅವ್ರು ಕೇಳಿಲ್ಲ ಅಂತಂದ್ರೆ ನಿಮ್ ಹಣ ಬೋಗಸ್ ಆಗ್ತದೆ, ಹೋಗ್ತದೆ, ಹಾಳಾಗಿ ಹೋಗ್ಬಿಡ್ತದೆ. ನೀವು ಯಾರೂ ಹೆದರುವಂತ ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ಲ, ಹೆದರಾಕ ಹೋಗ್ಬಾರ್ರಿ. ವಿಶೇಷವಾಗಿ ರೈತರು ನನ್ನ ಜೀವ ಹೋದ ಚಿಂತಿಲ್ಲ, ನಿಮ್ ಹಣ ಹೊಳ್ಳಿ ಕೊಡುವಂತ ಜವಾಬ್ದಾರಿ ನಾವು ತಗೋತೀವಿ. ನೀವು ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಮುಂದೆ ಬರ್ಬೇಕು. ನೀವು ದಾಖಲೆ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ, ಶೇರ್ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂತ ನಾವ್ ಏನ್ ಮಾಡಕ್ ಸಾಧ್ಯ ಆಗ್ತದೆ? ನೀವು ದಾಖಲೆ ಕೊಡ್ರಿ, ಒರಿಜಿನಲ್ ನಿಮ್ ಅಂತ ಇಟ್ಕೋರಿ, ಜೆರಾಕ್ಸ್ ಕಾಪಿ ನಮ್ಮ ಅಂತ ತಂದು ಕೊಡ್ರಿ. ಈಗಾಗಲೇ ನಾವು ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಕೃಷಿಕ ಸಮಾಜ ಸಂಘಟನೆ ವತಿಯಿಂದ Belagavi district wholesale vegetable society ಏನೇನು ನಿಮ್ದು ಫೋರ್ಟ್ ರೋಡ್ನಾಗ ಇತ್ತು, ಅದ್ರ ನಾವು 30 ಮಂದಿ ಕೊಟ್ಟಿದ್ವಿ. ಕೊಂಡಸ್ಕೊಪ್ತವ್ರು, ಬಸರಕಟ್ಟಿ ಮಾಮ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇವೆಲ್ಲಾ ಸಂಸ್ಥೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂಗೆ ನೀವು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಶೇರ್ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ಕೊಡ್ಬೇಕು. ಇದಕ್ಕೆ ನಿಮ್ಗೆ ಏನೇ ಸಾಧ್ಯ ನಮ್ ನಂಬರ್ಗಳು ತೋಡ್ರಿ, ಹೆಸರು ಕೊಡ್ರಿ, ಅದ್ರ ಜೊತೆ ನೀವು ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ಶೇರ್ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಕೊಡ್ಬೇಕು. ನೀವು ಜೆರಾಕ್ಸ್ ನಮ್ ಅಂತ ಕೊಡ್ರಿ, 2 ಸಟ್ಟ 3 ಸಟ್ಟ ಮಾಡ್ಕೊಡ್ಬೇಕು. ಒರಿಜಿನಲ್ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ನಿಮ್ ಅಂತ ಕೊಡ್ರಿ, ಜೆರಾಕ್ಸ್ ನಮ್ ಕಡೆ ಕೊಡ್ರಿ. ನಾಳೆ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಸುಮಾರು ಒಂದು ಸೊಸೈಟಿ ಒಳಗ 5ರಿಂದ 6 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಅವರು ಹಣ ದುರ್ಬಳಕೆ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ಬೇಕು. ಇವತ್ತು ಈ 4-5 ಸಂಸ್ಥೆ ಸುಮಾರು 20, 25, 30 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಹಣ ದುರ್ಬಳಕೆ ಆಗಿದ್ದು ಮೇಲ್ನೋಟ ಕಂಡು ಬರ್ತಾ ಇದೆ. ಈ ಎಲ್ಲಾ ಪ್ರಭಾವಿ ರಾಜಕಾರಣಿಗಳ ಹಿಂದೆ ಶಾಸಕರು ಕಾಣದ ಕೈಗಳು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದಾವು. ಈಗ ಎಲ್ಲಾರು ನಾವು ಆಗ್ಲಿಲ್ಲಪ್ಪ, ನಾವು ಶಾಸಕರ ಮನೆಯಿಂದ ಕೊಂಡುವ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ. ನಾಳೆ ಕೊಡ್ತಾ ಇದಾರ, ಯಾರು ಬರ್ತಾರ? ರೈತರ ಬಗ್ಗೆ ಬಹಳ ಮಂದಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ, ಬರೇ ಅಧಿಕಾರ ಬಗ್ಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡೋದು, ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಒತ್ತಡ ತರದು ಮಾಡ್ತಾರ. ಆದ್ರೆ ಇವತ್ತು ನನ್ನ ಪ್ರಮಾಣವನ್ನ ಹೇಳ್ಬೇಕು ಅಂತಂದ್ರೆ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ವಿಚಾರಣೆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇದು ಅಷ್ಟು ಈಸಿಯಾಗಿ ಮಾಡಕ್ ಬರೋದಿಲ್ಲ. ಇದು ನೇರವಾಗಿ ಸರ್ 1964 ಆಕ್ಟ್ ಅಲ್ಲಿ 64 ಎನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡಕ್ ಹಾಕ್ಬೇಕು. ಇದು ವಿಚಾರಣೆ ಮಾಡಕ್ ಸಿಬ್ಬಂದಿ ಇಲ್ಲ, ಏನಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ತಾಬಡ್ತೋಡ್ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಮಧ್ಯಸ್ಥಿಕೆ ಒಳಗ ಸಾಹೇಬ್ರ ರಾಜೀವ್ ಟೋಪಣ್ಣವ್ರು ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತಾನೆ, ನಾಳೆ ಆಗ್ಲಿ ಇವತ್ತು ಏನ್ ಮನವಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ರ ಜೊತೆ ನಾವೆಲ್ಲ ಅದೇ ರೈತರೆಲ್ಲರೂ ನಾಳಿನ ನಾಳೆ DC ಅವರಿಗೆ ಒಂದು ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮತ್ತು ಪೊಲೀಸರ ಮಧ್ಯಸ್ಥಿಕೆ ಸಭೆಯನ್ನ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಅಳವಡಿಸಬೇಕು. ಇದು ಬಹಳ ಜಟಿಲವಾದ ಪ್ರಶ್ನೆ ಇದೆ. ನೀವು ಕಾನೂನಲ್ಲಿ ಅಂಕಿಅಂಶ ಕೊಡೋದಕ್ಕೆ PSIಗಳು ಕಂಪ್ಲೀಟ್ ಮಾಡಕ್ ಅನುಕೂಲ ಇಲ್ಲ, ಅವ್ರು ಅರೆಸ್ಟ್ ಮಾಡಕ್ ಬರುದಿಲ್ಲ. ಬಹಳ ಒಂದು ಜಟಿಲವಾದ ಸಮಸ್ಯೆ. ಇದನ್ನ ನಾವು ಬಹಳ ಹಂತ ಹಂತವಾಗಿ ನಾವು ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಇದನ್ನ ನೇರವಾಗಿ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳ ಮಧ್ಯಸ್ಥಿಕೆ ವಹಿಸ್ಬೇಕು. ನಾಳೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ್ಕೊಂಡು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗೆ ಭೇಟಿಯಾಗಿ ಇದನ್ನ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಯಾರು ಠೇವಣಿ ಇಟ್ಟಿದಾರು, ಯಾರು ನಿಮ್ಮ ಏನದು ಪಿಗ್ಮಿ ತುಂಬ್ತೀರಿ ಅಥವಾ ನೀವ್ ಏನು ಸೇವಿಂಗ್ಸ್ ಮಾಡಿದ್ರಿ, ಅವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ್ಕೊಂಡು ಆ ಸಂಬಂಧಪಡುವ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಮಧ್ಯಸ್ಥಿಕೆ ವಹಿಸಿ ಅದನ್ನ ಸಭೆಯನ್ನ ಮಾಡುವಂತ ತಾರಾತುರ್ಯ ನಾವು ಮಾಡ್ಲೇಬೇಕು. ಮತ್ತ ನೀವೆಲ್ಲ ಹೇಳಿ ರಾಜೀವ್ ಟೋಪಣ್ಣವ್ರು ಮಾಡತಾರ, ಸುಜಿತ್ ಮುಳುಗುಂದ್ ಮಾಡ್ತಾರ, ಕೂತ್ ಬಿಟ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ಎಲ್ಲಿದ್ ಕೊಡೋದು? ನಾವು ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ತಂದು ಕೊಟ್ರೆ ಸಕ್ಸಸ್ ಆಗೈತಿ, ಆಗುದಿಲ್ಲಪ್ಪ ನಾವ್ ಏನ್ ಮಾಡಕ್ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ನಾವು ನಿರಂತರವಾಗಿದ್ದೇವೆ.
ನೀವ್ ಹೆದರುವಂತ ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ಲ. ನಿಮ್ಮ ಮನೆಗೆ ಯಾರಾದ್ರೂ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಕೇಳಿ ಏನಂತ ಕೇಳಕತ್ತಂದ್ರ ನೇರವಾಗಿ ಹೇಳ್ರಿ, ನೀವ್ ಎಲ್ಲಿ ಬರ್ಬೇಕು ಹೇಳಿ, ಚರ್ಚೆ ಮಾಡಕ್ ಬರಾಕದ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಡ್ರಿ. ನಿಮ್ ಜೊತೆ ನಾವ್ ಅದೀವಿ. ಈ ಹಣವನ್ನ ನೀವೆಲ್ಲ ದುಡಿದು ಗಳಿಸಿದ ಹಣ, ರೈತರ ಹಣ, ದುಡಿದ ಹಣ, ಇವ್ರು ತಗೊಂಡೋಗಿ ಯಾ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಏನೋ ಒಂದು ಬಾಜಿ ಪಲ್ಯ ಮಾರ್ಕೆಟ್ ಕಟ್ಕೊಂಡ್ ನಾವು ಕಟ್ಕೊಂಡ್ ಅಂತ ಎಲ್ಲ ಈ ದುಡ್ಡಾಗೆಲ್ಲ ಮೆರವಣಿಗೆ ಮಾಡೋ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ. ನಮ್ಮ ದುಡ್ಡನ್ನ ಹೊಳ್ಳಿ ಪಡೆಯೋದಕ್ಕೆ ನಾವು ಹಿಂಸರಿದ ಪ್ರಶ್ನೆ ಬರಂಗಿಲ್ಲ. ದಯವಿಟ್ಟು ನೀವೆಲ್ಲ ನಿಮ್ ಊರ್ ಒಳಗಾಗ್ಲಿ, ನಿಮ್ ಹಳ್ಳಿ ಒಳಗಾಗ್ಲಿ, ಅಥವಾ ನಿಮ್ ಅಕ್ಕ ಪಕ್ಕದವ್ರು ಯಾರು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ನೀವು ಹಣ ಇಟ್ಟಿದ್ದೀರಿ, ಯಾರ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆ ಹಣ ಇಟ್ಟಿದ್ದೀರಿ, ನೀವು ಒಬ್ಬರಿಂದ ಒಬ್ರು ಒಬ್ರು ಪ್ರಚಾರ ಮಾಡಿ ಶೇರ್ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ಕೊಟ್ರೆ ನಾವೆಲ್ಲ ನಿಮ್ ಜೊತೆ ಇರಕ್ ನಾವು ಸಾಧ್ಯತೆ ಮಾಡಕ್ ನಾವು ತಯಾರು ಅಂತ ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ತದ್ರೆ, ಇದೆಲ್ಲ ನೀವು ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ಕೊಡೋ ಜವಾಬ್ದಾರಿ ನಿಮ್ಮದು. ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ.
जनार्दन रावळ यांनी सांगितले की, मी जय किसान खाजगी बाजारात मागील 20 वर्षांपासून व्यापार करीत आहे. शेतकऱ्यांच्या नावाने चालणाऱ्या सोसायटीमध्ये मी सुमारे 7 लाख रुपये ठेव म्हणून जमा केले, परंतु आजतागायत ती रक्कम परत मिळाली नसल्याचं त्यांनी नाराजीनं सांगितलं.
जय किसान भाजी मार्केटचा व्यापारी, गेली 40 वर्ष झाली मी व्यवहार करतो आणि फळे फुले सोसायटी, कपिलनाथ सोसायटी यांचे जे संचालक मंडळ आहेत ते आमचे खास मित्रच, त्यांच्या ओळखीवर आम्ही ठेवी ठेवल्या. मग आता जवळजवळ 2008 आणि 9ला मी 6 लाख रुपये ठेवलं. 2015ला ते डबल झाले, 6 लाखची रक्कम डबल झाली 2015ला. त्याच्यानंतर आम्हाला रिन्यू वगैरे करून द्या म्हटलं, काय त्यांनी जास्ती म्हणजे लक्ष दिले नाही. आम्ही म्हटलं आमचे व्यापारी आहेत मार्केटमध्ये आहेत, आमचे मित्रमंडळ आहेत, ते करतील, पण त्यांनी आजपर्यंत आमची दखल घेतलेली नाही. आणि कपिलनाथ सोसायटीमध्ये आमचे ते पैसे 6 लाख आणि फळे फुले सोसायटी, फळे फुले कुठं फोर्ट रोड, ते 6,87,000 म्हणजे येणे, 6,87,000 ते माझे पैसे होते 23 लाख. त्यामध्ये मी कॉम्प्रोमाइज करून 12 गुंठे जागा घेतलो एक ठिकाणी, मनात नसताना पण फक्त पैसे काय काय ना वसूल होते. त्याच्यानंतर असंच कॉम्प्रोमाइज करून मी एकमेका म्हणजे 3 लाख नुकसान घेऊन त्यांच्यानं 8 लाख घेतलो. हे हा हिशोब करून मला 6,87,000 रुपये तिथे येणे बाकी फक्त फुले फुलेचे आणि कपिलनाथचे 6 लाख, 6चे 12 झाले, 12 नंतरचे आणि त्याच्यानंतर 10 वर्ष झाली डेट होऊन. कसं काय करूया? बरं बरोबर आहे. नाही.
Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.